जीव धोक्यात घालून यळगुडचा पाणीपुरवठा सुरू. ग्रामपंचायत मौजे यळगुड गावात सुळकूड दुधगंगा नदीवरून पाणीपुरवठा केला जातो. नदीवरील लाईट प्रॉब्लेम असल्यामुळे पाणीपुरवठा बंद होता व पुराचे पाणी आल्यामुळे आत जाता येत नव्हते. त्यामुळे ग्रामपंचायतीने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समिती यांच्याकडून यांत्रिक नौका मागवून घेतली व त्यांचे प्रमुख सुनील कांबळे व त्यांचे सहकारी तसेच कागल MSCBकडील चिवटे साहेब, अभिजित खोत, किरण माळी, वायरमान व ग्रामपंचायत सरपंच सुजितसिंह मोहिते साहेब व उपसरपंच सागर चौगुले व ग्रामपंचायत अधिकारी सुनील हसुरे साहेब, ग्रामपंचायत सदस्य सनी हनबर, आयुब साखरवाले, प्रकाश माळी, सुशांत कांबळे, सुभाष कुर्ले, अनिल बागल, सचिन तिवारे व ग्रामपंचायत कर्मचारी प्रसाद चव्हाण, रोहित बागल, विजय हनबर, जितेंद्र कांबळे, अनिल कोरवी या सर्वांनी आपला जीव धोक्यात घालून खंडित झालेला वीज पुरवठा पुन्हा चालू केला व यळगुड येथील नागरिकांची पाण्यासाठी होणारी धगधग बंद करून 8 दिवसापासून बंद असलेला पाणी पुरवठा परत चालू केला. त्यामुळे ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व MSCBचे कर्मचारी यांचे गावातून कौतुक होत आहे. प्रहार न्यूज, यळगुडहून शीतल कुर्ले.